Nanded चे भाजपचे उमेदवार प्रताप पाटील चिखलीकर यांनी देखील आपल्या मूळ गावी म्हणजे चिखलीमध्ये जाऊन मतदान केलंय. Congress प्रदेशाध्यक्ष अशोक चव्हाण यांना कडवी झुंज देत असल्यामुळे प्रताप पाटील हे आता सध्या चर्चेत आले.
सर्व मतदारांना आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांना मतदान करायची इच्छा आहे, परंतु आपल्या लोकशाहीप्रमाणे डायरेक्ट ते नरेंद्र मोदी साहेबांना मतदान करू शकत नाही. म्हणून नरेंद्र मोदी साहेबांचा प्रतिनिधी म्हणून मला असेल, तुकाराम सुधाकरराव शृंगारे असतील, यांना इथली जनता मतदान करते आणि हा देश फक्त नरेंद्र मोदी सुरक्षित ठेवू शकतात अशी भावना जगातील, देशातील, राज्यातील आणि Nanded जिल्ह्यातील जनतेची आहे. मी आशावादी आहे की Nanded मधनं माझा विजय होईल आणि Latur मधनं सुधाकररावांचा विजय.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.